ही एक सोपी ट्रिक वापरून आजवर कोणीही सांगितले नसेल अशी ओल्या नारळाची एकदम अशी खुसखुशीत जिभेवर ठेवताच विरघळणारी वडी. तर ही वडी बनवण्यासाठी साखर गूळ कसलाही वापर न करता आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीने करणार आहोत, जी तुम्ही आतापर्यंत कधीही कुठेही पाहिली नसेल आणि खायला तर एक नंबर लागते बरं का. तर त्यासाठी ही बनवण्यासाठी ते मी घेतलं आहे ओलं नारळ, एक नारळ आहे. तर या नारळाचा आपल्याला पाठीमागचा भाग काढायचा नाही आहे, तसाच आपल्याला इथे वापरायचा आहे. तर तुम्ही आतापर्यंत ओल्या नारळाची वडी किंवा बर्फी बनवत असाल त्यावेळेस पाठीमागचा भाग काढत असाल, तर आज आपण हा भागाचा सुद्धा वापर करून ही बर्फी बनवणार आहोत. खायला तर खरंच खूप छान लागते आणि आतापर्यंत कोणीही तुम्हाला शेअर केली नसेल अशी आजची आपली ओल्या नारळाची बर्फी किंवा वडी आहे. तर काय केलं मी, सगळं ओलं नारळ बारीक बारीक कापून घेतलं आणि मिक्सरला बारीक असं आपल्यालाही फिरून घ्यायचं आहे. यामध्ये नारळाचे कसलेही तुकडे ठेवायचे नाहीत, एकदम असं बारीक याला मी फिरवून घेतलं. आणि आता हे फिरवलेलं जे नारळ आहे ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने जे बाकीचं नारळ आहे ते मिक्सरला बारीक फिरवून घेणार आहे. तर इथे एक एक करून मी सगळं नारळ मिक्सरला बारीक फिरून घ्यायचं, एकदम बारीक याचा आपल्याला चुरा करून घ्यायचा, यामध्ये कसले नारळाचे कण राहिले नाहीत पाहिजे. आता इथे कढईमध्ये ना आपल्याला साधारणतः 2 चमचे साजूक तूप टाकून घ्यायचं आणि त्यामध्ये हे जे नारळ काढून आपण मिक्सरला फिरून घेतलं ना ते यामध्ये घालून घ्यायचं. आणि हे जे नारळ आहे ते आपल्याला नारळाचा चव म्हणा किंवा चुरा म्हणा काही म्हणा, हे जे आहे ते आपल्याला एकदम हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. म्हणजे जे नारळातील ओलापणा असेल तो बाजूला होईल आणि हे नारळ एकदम असं सुटसुटीत होतं छान व्यवस्थित भाजल्यानंतर. तर तुम्ही पाहू शकता एकदम छान व्यवस्थित मी याला भाजून घेतलेले आणि छान भाजलं गेलेले. आता मी कढईमधून बाजूला काढून घेतले. तर त्याच कढईमध्ये साधारणतः 1 वाटी आपल्याला साखर टाकायची. तर या साखरेचा आपल्याला कॅरमल बनवायचं आहे. तर कॅरमल बनवण्यासाठी ते आपल्याला फक्त साखर वापरायचं आहे, पाण्याचा एक थेंबही वापरायचा नाही. स्टार्टिंगला साखर विरघळायला थोडासा वेळ लागतो, जशी जशी साखर विरघळत जाते तसतशी साखर एकमेकाला चिकटते आणि नंतर याचं कॅरमल तयार होतं. तर तुम्ही पाहू शकता मी अगोदर साखर कशी होती आणि नंतर कशी तयार झाली. जसजशी विरघळत जाते तसतशी ती एकदम याला असा चॉकलेटी कलर येतो आणि जास्त आपल्याला इथे डार्क कलर आणायचा नाही. जर जास्त आपण साखर कॅरमल केली तर ती करपट लागते. त्यामुळे तुम्ही पाहू शकता याचं मी असं चॉकलेटी कलर येईपर्यंतच याला मिक्स करून घेतलं. आणि आता यामध्ये आपल्याला काय करायचं, थोडंसं दूध घालायचं. आता ते दूध घातल्यावर ना हे थोडंसं फुटल्यासारखं होतं, तर इथे काही घाबरायची गरज नाही, ते थोडंफार होतंच, कारण साखरेच्या कॅरमलमध्ये दूध टाकल्यामध्ये थोडंसं फुटल्यासारखं दिसतं, पण याची टेस्ट एकदम भारी येते. असे नाही की ते फुटल्यासारखं दिसल्यामुळे त्याची टेस्ट काहीतरी वेगळी येईल, तर अजिबात नाही. तर यामध्ये मी दूध टप्प्याने घातलं, तर साधारणतः अर्धा कप दूध मी टाकलेले आणि दूध टाकून मिक्स केलं आणि व्यवस्थित मिक्स झाले की लगेच यामध्ये आपल्याला जे आपण मगाशी नारळाचा चव काढून घेतला होता, भाजून घेतला होता, तो यामध्ये सगळा घालून घ्यायचा आणि मिक्स करायचा. जसं जसं यामध्ये आपण मिक्स करत जातो तसं तसं ते घट्ट व्हायला मदत होते. ही जी रेसिपी आहे ती तुम्ही ओल्या नारळाची न बनवता डायरेक्ट आपलं खोबरं खिसूनसुद्धा बनवू शकता. सेम अशीच प्रोसेस, फक्त इथे मी ओलं नारळ वापरले, तिथे तुम्ही खोबरं वापरू शकता.
बरेचदा कधी कधी ओल्या नारळाची बर्फी बनवता वेळेस पाक तयार करून सुद्धा बनवतात, पण तुम्ही आतापर्यंत कधीही कुठे पाहिले नसेल अशी कॅरमल तयार करून बनवलेली ओल्या नारळाची बर्फी एकदा नक्कीच बनवून बघा. एकदा बनवली तर घरातले सुद्धा तुम्हाला नक्कीच दरवेळी हे बनवायला सांगतील. आणि तुम्ही पाहू शकता अगोदरच्या मिश्रणामध्ये आणि आताच्या मिश्रणामध्ये फरक. अगोदर ते मिश्रण पातळ होतं, जसजसं याला आटवून घेत जातो तसं तसं त्याला घट्टसरपणा येतो आणि नंतर याचा कलरसुद्धा चेंज होतो. जसजसं हे मिक्स होत जातं, जसजसं घट्ट होत जातं तसं त्याचा कलर पण चेंज होत जातो. तुम्ही पाहू शकता याचा कलर पण चेंज झाला आहे आणि कडेने सुद्धा याला पूर्णपणे सोडलेलं आहे. आणि हातावर घ्यायचं, थोडीशी गोळी तयार करून बघायची झालं आहे का नाही. जर गोळी तयार झाली तर आपलं मिश्रण एकदम परफेक्ट तयार झालं म्हणायचं. आता इथे एक प्लेट घेतली, प्लेटला मी थोडंसं तूप लावलं आणि लगेच तूप लावलेल्या प्लेटमध्ये सगळं मिश्रण ओतून घ्यायचं. याची तुम्ही लाडूसुद्धा बनवू शकता जर तुम्हाला लाडू बनवायचे असतील तर, किंवा याच्या अशा वड्यासुद्धा पाडू शकता. तर इथे प्लेटमध्ये टाकून मी सगळं व्यवस्थितपणे पसरून घेत आहे आणि प्लेटमध्ये छान व्यवस्थित पसरून घेतल्यानंतर यावर मी थोडेसे बारीक काजूचे काप टाकून घेत आहे. काजूऐवजी तुम्ही इथे बदाम किंवा पिस्ता पण वापरू शकता. तुम्ही आतापर्यंत कधी केली नसेल तर खरंच एकदा माझ्या पद्धतीने नक्कीच बनवून बघा. तुम्ही दरवेळी जी ओल्या नारळाची वडी किंवा बर्फी बनवतात किंवा दुसरं आणखीन काही ओल्या नारळापासून बनवत असाल तरी कॅरमलाइज साखर करून तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा, खरंच एक नंबर लागते. ज्या पद्धतीची आपली मावा बर्फी असते ना सेम त्याच पद्धतीची याची टेस्ट येते. तर तुम्ही पाहू शकता किती छान अशी मऊ लुसलुशीत तोंडावर ठेवताच विरघळणारी आपली कॅरमलाइज ओल्या नारळाची बर्फी बनवून तयार आहे. तुम्ही सुद्धा या रक्षाबंधनला बनवा, कशी वाटली सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक सबस्क्राईब नक्कीच.